नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रिझनिंग बाय गणेश माले या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करतोय. बघा, कृषी सेवक भरती 2023 बाबत नवीन अपडेट या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहे, जे म्हणजे प्रतीक्षा यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काय अपडेट आहे ते इथे जाणून घेऊयात. बघा, इथे आपल्याला माहिती आहे की बाबा जी सरळ सेवा भरती कृषी सेवक भरतीसाठी झाली होती, पेसा आणि नॉन पेसा क्षेत्रातील जी जाहिरात आली होती ती 11 ऑगस्ट 2023 रोजी आली होती आणि यस परीक्षा ज्या होत्या बघा त्या झाल्यानंतर 12 मार्च 2024 रोजी नाशिक विभागाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर विद्यार्थी मित्रांनो, दिनांक 15/4/2024 रोजी उमेदवारांची तात्पुरती किंवा अंतरिम यादी निवड यादी कृषी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो, हे जे नवीन अपडेट जे भेटतंय ज्यामध्ये आपल्याला बघा कृषी सेवक भरती 2023च्या अनुषंगाने उमेदवारांची तात्पुरती किंवा अंतरिम प्रतीक्षा यादी जी आहे ती तयार करण्यात येते आणि ही प्रतीक्षा यादी संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर या प्रतीक्षा यादीत ज्या विद्यार्थ्यांचं नाव असेल बघा त्यांची लवकरच कागदपत्रे जी तपासणी आहे ती होईल आणि त्याच्यानंतर फायनल जी यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, ज्यांच्या नावाचा या प्रतीक्षा यादीमध्ये समावेश झालेला आहे ते नियुक्तीस पात्र झालेत असं नाही. बघा, जी अंतरिम किंवा जी अंतिम निवड यादी जी आहे उमेदवाराची निवड ही उमेदवारांची ओळख, कागदपत्रे किंवा समांतर आरक्षणाची प्रमाणपत्रे तपासणी केल्यानंतरच होणार आहे. हे अपडेट आपल्याला इथे भेटतंय. ठीक आहे, चला आणखी पुढे जी माहिती दिलेली आहे ती माहिती बघायची आपल्याला. बघा, ही जी तात्पुरती किंवा अंतरिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये समावेश असलेल्या उमेदवारांनी कागदपत्रे पडताळणीसाठी येताना निवेदनासोबत जोडण्यात येणाऱ्या प्रपत्रात या ठिकाणी माहिती जी आहे ती भरायची. आता प्रपत्र देखील मी तुम्हाला शो करणार आहे, कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते देखील आपण बघणारच आहोत. ठीक आहे, आणि सर्व कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित केलेल्या 2 प्रती ज्या आहेत त्या प्रतींसह माहिती कागदपत्र पडताळणीसाठी तयारी ठेवायची आहे. ठीक आहे, तर वेळोवेळी संकेतस्थळावर भेट देत राहा जेणेकरून नवीन जे काही अपडेट्स येतील ते अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जी प्रतीक्षा यादी आलेली आहे ती नाशिक विभागाची आहे. प्रत्येक कॅटेगरी वाईज या ठिकाणी वेटिंग लिस्टचे नंबर्स इथे आपल्याला बघायला भेटतात. कॅन्डिडेट्स बघा, पहिला दिलेला आहे सागर, त्याच्यानंतर राहुल, अजय, संगम अशी नावं दिलेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिले SC कॅटेगरीमध्ये जर जनरल बघितलं तर SC general waiting list 11 जणांचे वेटिंग लिस्टमध्ये नावं आलेली आहेत. त्याच्यानंतर SC female जे आहेत, SC फिमेलचे लिस्ट आलेली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला SC female 4 waiting list बघायला भेटते. त्याच्यानंतर ST category, ST कॅटेगरीमध्ये बघा अंकित, स्वप्नील, राजेश ही जी नावं सर्व जी दिलेली आहेत ही PDF आपल्या Telegram channel जे आहे रिझनिंग बाय गणेश माले किंवा रिझनिंग बाय गणेश सर या Telegram चॅनलवर भेटेल. त्याचप्रमाणे आपला ऑफिशियल जे अड्डा 24/7चं जे आपलं Telegram channel आहे, ठीक आहे, त्यावर देखील तुम्हाला ही PDF जी आहे ती मी अवेलेबल करून देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, हे सर्व लिस्ट जी आहे ती तुम्ही टेलिग्रामवरून डाउनलोड करून आपण ही लिस्ट जी आहे ती जरूर चेक करा. आता आपण जाऊयात प्रपत्र जे आपल्याला दिलेलं आहे माहिती प्रपत्र, त्याच्यामध्ये काय काय भरायचं आहे ते या ठिकाणी आता बघायला सुरुवात करूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे अपडेट दिलेलं आहे ज्याच्यामध्ये खाली कागदपत्र तपासणी प्रपत्र दिलेलं आहे. त्या प्रपत्रामध्ये दिलेलं आहे इथे बघा, उमेदवारांचं संपूर्ण नाव, तुमचा ॲप्लिकेशन नंबर, निवडीचा प्रवर्ग, परीक्षा केंद्राचं नाव, पत्ता, पूर्ण seat number, hall ticket number, चलन क्रमांक, दिनांक, किती फीज भरली ती, कुठल्या मूल अर्ज कोणत्या प्रवर्गात भरला, संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला भरायची आहे. त्याच्यानंतर जर आपण इथे बघितलं खाली बघा, शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्याबाबतचं संपूर्ण डिटेल्स भरायचे आहे. 10वीचं गुणपत्रक असेल, प्रमाणपत्रक असेल, 12वीचं गुणपत्रक, 12वीचं प्रमाणपत्रक. त्यानंतर बघा पदविका प्रमाणपत्र जे आहे ते, पदविका गुणपत्रक आणि पदविका प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे पदवीचं गुणपत्रक आणि पदवीचं प्रमाणपत्र, पूर्ण माहिती इथे भरावी लागते. महाविद्यालयाचं नाव, विद्यापीठाचं नाव असेल, प्रमाणपत्राचा क्रमांक, दिनांक, किती टक्केवारी भेटलेली आहे, त्या सर्व गोष्टी फिल कराव्या लागतात. जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर त्याची डिटेल्स, आचार्य गुणपत्रक असेल तर त्याबाबतची माहिती, संगणक प्रमाणपत्र हे कंपल्सरी तुम्हाला फिल करणंच आहे. अधिवास प्रमाणपत्र तहसीलदार यांच्याकडून मिळालेलं जे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे त्याची अपडेट्स इथे फिल करायची आहे. ठीक आहे, हे झाल्यानंतर आणखी पुढे माहिती दिलेली आहे बघा आपल्याला, पैसा क्षेत्रात 50 वर्षापासून वास्तव्याचा पुरावा, मूळ रहिवासी दाखला, महानगरपालिका किंवा तहसीलदार यांचं प्रमाणपत्र, म्हणजे जे लागू असेल तर इथे या ठिकाणी ते नक्कीच तुम्हाला भरावं लागणार आहे माहिती. ठीक आहे, आधार कार्डचे डिटेल्स, पॅन कार्डचे डिटेल्स, रेशन कार्डचे डिटेल्स, खेळाडू प्रवर्गात मोडत असेल तर त्याबाबतचं अपडेट तुम्हाला डिटेल्स फिल करावे लागेल. जात प्रमाणपत्र जर तुम्ही आरक्षणात अंतर्गत येत असेल तर त्याचं या ठिकाणी प्रमाणपत्राची डिटेल्स, वैधता झाली असेल कंप्लीट तर त्याचे डिटेल्स. ठीक आहे, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, कुटुंबातील सदस्यांचे नाव वगैरे इथे टाकायचे आहेत. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अपंगत्व जे काही तुमच्याकडे बघा असेल, जे तुम्ही ज्या कॅटेगरीमधून असाल तर ती डिटेल्स तुम्हाला फिल करायची आहे. अंशकालीन कर्मचारी, माजी सैनिक, अनाथ प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर, हे सर्व कागदपत्रे जी आहेत ती आणि शैक्षणिक प्रमाणपत्रांवरून भरण्यात आलेली ही माहिती असून ती बरोबर आहे. सदरील माहिती नियुक्ती प्राधिकारी तथा विभागीय कृषी सहसंचालक नाशिक यांनी माझे कृषी सेवक पदावरील सेवा कोणतीही सूचना करण्यास हरकत राहणार नाही.
ठीक आहे. कोणतीही सूचना न देता बघा कमी कमी करण्यास हरकत राहणार नाही जर माहिती खोटी आढळून आल्यास. ठीक आहे, हे या ठिकाणी आपल्याला अपडेट भेटते. त्याच्यानंतर बघा उमेदवाराचं नाव, तुमचा मोबाईल क्रमांक, ईमेल ID आणि इथे खाली काय करायचं आहे, स्वाक्षरी करायची. बघा ही वरील माहिती सर्व बरोबर आहे आणि कुठली माहिती चुकीची आढळल्यास जी सेवा आहे ती कोणतीही सूचना न देता कमी करण्यास हरकत नाही. यासाठी तुम्ही एक डिक्लेरेशन देता, इथे सही करायची आहे. तर अशा पद्धतीची ही माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. ही जी प्रतीक्षा यादी आहे ती प्रतीक्षा यादी मी रिझनिंग बाय गणेश सर या टेलिग्राम ग्रुपवर तसेच आपलं अड्डा 24/7चं Telegram channel जे आहे त्या Telegram चॅनलवर मी पोस्ट करणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जरूर शेअर करा. Thank you all.